नेहमी सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये एक आदर्श पिंपळगाव बहुला गावानं उभा केला. त्यात आता आणखीन भर पडली असून एकशे तीन वर्षांची परंपरा असलेल्या पिंपळगाव बहुलामध्ये विविध कार्यसेवा सहकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी प्रथमच एका महिलेला मान देण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या वतीनं अध्यक्षपदी निवड झालेल्या भगीरथी शंकर नागरे यांचा सत्कार करण्यात आला. सहकार क्षेत्र म्हटलं की कायमच पुरुषांचा वरचष्मा दिसून येतो, परंतु आता या क्षेत्रामध्ये महिला देखील मागे नसल्याचं चित्र दिसतंय. नुकत्याच साजरा झालेल्या महिला दिनाचं औचित्य साधत सोसायटीच्या झालेल्या बैठकीमध्ये अध्यक्षपदी भगीरथी शंकर नागरे तर ग्राम उपाध्यक्षपदी प्रकाश कारभारी नागरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सोमवारी सकाळी या निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं. पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सोसायटीमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी नुकतंच लातूर इथं झालेल्या खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धेमध्ये पदक मिळवून गावाचं नाव राज्यभर केलेल्या पहिलवान सार्थक वाळू नांगरे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन ग्रामस्थांच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याबरोबरच नूतन सोसायटी अध्यक्ष भगीरथी शंकर नागरे आणि प्रकाश कारभारी नागरे यांचा देखील शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
वाळू नागरे हा खाशाबा खाशाबा कुस कुस्ती स्पर्धेमध्ये क्रमांक तीनने विजेता झाला. त्याचे सोसायटीच्या चेअरमन, संचालक, ग्रामस्थांच्या वतीनं.
पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटी पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटीला आज स्थापन होऊन एकशे तीन वर्ष झालेत. पिंपळगाव बहुल्याचा कायमच सार्वजनिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात अतिशय मोलाचा वाटा असतो आणि आज पिंपळगाव बहुल्याने पुन्हा एक आदर्श उभा करून दिला आहे की माझी आई सौ भागीरथी शंकर नागरे यांना एकशे तीन वर्षानंतर बहुमोलाचा चेअरमन पदाचा जो मान दिलेला आहे त्यासाठी मी सर्व ग्रामस्थ, संचालक, मित्रमंडळ यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकशे तीन वर्षापूर्वी स्थापन झालेल्या पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीच्या इतिहासात पहिल्यांदाच एकशे तीन वर्षानंतर एका महिलेला हा सर्वोच्च मान मिळाला. याबद्दल मी पुनश्च एकदा ग्रामस्थांच्या वतीने आमच्या आजी भागीरथीबाई शंकर नागरे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. कैलासवासी रखमाजी पाटील नागरे यांच्या पुढाकाराने, यांच्या स-, सौजन्याने स्थापन झालेल्या या पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीत अनेक एकोणीसशे एकवीस साली स्थापन झालेल्या या सोसायटीत अनेक मान्यवरांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन म्हणून पद भूषवले, पण एकशे तीन वर्षात एकदाही कुठल्याही महिलेला आमच्या ग्रामस्थांच्या वतीने इतका मोठा मान मिळालेला नव्हता. तो मान या एकशे तीन वर्षानंतर भागीरथी शंकर नागरे या आजींना मिळाला. त्यांचे मी पुन्हा एकदा पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन.
ग्रामस्थ यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. परवाच्या दिवशीच आपल्या इथं नवनिर्वाचित चेअरमनपदी सौभाग्यवती भागीरथीबाई शंकरराव नागरे यांची निवड एकमताने करण्यात आली आणि व्हाईस चेअरमनपदी प्रकाश कारभारी पाटील नागरे यांची निवड एकमताने करण्यात आली. त्याबद्दल सर्व सदस्य, सभासद, ग्रामस्थांच्या वतीनं आणि मी माझ्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. त्याचप्रमाणे लातूर येथे खाशाबा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आमच्या गावातील सार्थक वाळू नागरे यांनी कांस्य पदक मिळवलं आणि पिंपळगावचं नाव आपल्या महाराष्ट्राच्या नकाशावरती कोरलं. त्याबद्दल मी आमच्या सर्व सदस्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा या ठिकाणी जाहीर सत्कार करतो आणि त्याचं अभिनंदनही करतो. त्याच्या पुढील वाटचालीस मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी काही मदतीची गरज असल्यास आमच्या वतीनं त्याला ज्या पाहिजे जशी पाहिजे तशी मदत करण्यात येईल, असं आज या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं आश्वासनही देतो.
कार्यक्रमाप्रसंगी पंढरीनाथ काकड, अशोक नागरे, विश्वास नागरे, सोमनाथ नागरे, विनायक नागरे, विलास नागरे, शरद घुगे, दिगंबर भावले, सुभाष नागरे, काळू तेवडे, अनिता भावले, गोकुळ नागरे, बाळासाहेब नागरे, माणिक नागरे यांच्याबरोबरच गावातील ग्रामस्थ हेमंत शरद, सुनील नागरे आणि भावले संजय, किशोर नागरे, समीर नागरे, बाळू नागरे, सोमनाथ नागरे, बाळू नागरे, विलास नागरे, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी प्रवीण नागरे, गणेश भावले, योगेश भावले, अनिल भावले, राज धात्रक, दीपक सोमनाथ नागरे हे ग्रामस्थ यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, पिंपळगाव बहुला.